हॅलो, हॅलो. गुरु-शिष्य कार्यशाळा स्नेहमिलन यांच्या निमित्त आयोजित हा मेळावा आणि या मेळाव्याचे प्रमुख आयोजक सन्मान्य आमचे आदर्श आमचे मामा कालीचरणजी शेंडे आणि मला इथे पाचारण केलं, कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. आणि आपलं गाणं सुरू होण्याआधी आपला अल्पसा परिचय देतो. क्रांतिज्योती कलांगी मंडळ, मुक्काम खंडाळा निलज, शाहीर सूरज ब्रह्माजी नवघरे, गुरु आहे माझे वडील सन्मान्य ब्रह्माजी नवघरे आणि आमचे बँजोवादक आहे सन्मान्य आमचे मामा बालेश मामाजी गुरुजी आमचे सन्मान्य आमचे ढोलक मास्टर आहे आमचे ज्येष्ठ बंधू महाराष्ट्राचे ख्यातनाम शाहीर निशांतदादा सुखदेवे आणि साथीला आहे आमचा महेश, तसेच आमचे एलसंघाचे शाहीर कृष्णाजी आणि संपूर्ण संचाचे तिथे आता गाण्याला सुरुवात होत आहे. तर म्हणायचं एवढं आहे की होऊ शकते बोलताना चालताना माझ्या वाणीतून किंवा माझ्या गाण्यातून काही ना काही चुका होतील. हा एक तमाशा आहे आणि चुका हा मनुष्याच्या हाताने होत असतात आणि ज्या चुका होत असते त्याला मनुष्य नाही तर त्याला महात्मा म्हणतात. तर मी काही महात्मा नाहीये आणि मी मनुष्य आहे, तर काही ना काही चुका होतील. तर एवढे बोलून कार्यक्रमाला, गाण्याला सुरुवात करतोय आणि विषय घेतलाय. अनेक शाहीर आले, आपले विषय मांडून गेले. छत्रपती शिवाजी महाराजांवरती जे विचार सादर केले सन्मान्य आमचे आदर्श गुरुजी पुरुषोत्तमजी खांडेकरजी यांनी, आमचे भगवान भाऊ यांनी सुद्धा सुंदर विचार सादर केले. पण मी सुद्धा हे फोटो, या बाजूला जी प्रतिमा आहे, वारणेचा वाघ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांना पदवी दिली, लोकशाहीर पदवी दिली आणि ती दिली म्हणजे कोणी दिली? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ती पदवी दिली आणि म्हणून त्या विचाराला हात घालत आहे आणि त्या गीताला सुरुवात करत आहे. तत्पूर्वी शेर शायरी ऐकून घ्या, लक्ष असू द्या बांधवांनो. हा, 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 हो, हो, हो. हा, हा, हा. कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों, आज का दिन बड़ा अच्छा है. और ये कलाकार मेळावा की सबको हार्दिक शुभेच्छा है। मैं मेरे भाग्य समझता हूँ कि ये पंच कमेटी ने मुझे यहाँ पर बुलाया है, करके मैंने गाने का चांस यहाँ पे पाया है। मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि सबकी जीवन यात्रा सुख और शांति से जाना चाहिए। केंद्र में सरकार कांग्रेस की आए या भाजपा की आए, किसानों के अच्छे दिन आना चाहिए। आणि म्हणून तिकडे काँग्रेस बसो, चाहे भाजपा बसो, या अंतरी बसो, संत्री बसो, त्याच्याशी घेणं देणं नाही आहे, पण आपले चांगले दिवस आले पाहिजे आणि त्यासाठी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे बाबासाहेब आंबेडकर सांगत होते. आणि म्हणून म्हणत आहोत, भीम जी के जैसा मैंने दानी नहीं देखा. हाँ, हो, हो, हो. भीम जी के जैसा मैंने दानी नहीं देखा, ज्ञान की लड़ाई लड़ने वाला ज्ञानी नहीं देखा. गर्व से कहो हम हैं बहुजन, क्योंकि आज तक हमारा किसी ने पानी नहीं देखा. आणि म्हणून बाबासाहेबांनी जे संविधान बनवलं आणि त्या संविधानावरती एक सुंदर विषय सादर करता, वेळ कमी आहे, बिलकुल स्वीट अँड शॉर्टमध्ये सादर करतो, लक्ष असू द्या साहेबांना. पप्पी दे, पप्पी दे. अरे पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला. अरे पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पारूला, पारूला, पारूला. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
आणि म्हणून इथे येण्या अगोदर भजनाचा कार्यक्रम माझ्या आई बहिणीने सादर केला, सादर केला, भजन केलं, याच्याबद्दल काही वादविवाद नाही. पण नुसतं भजन केल्यानं होणार नाही.
बहिणीने दिले 1500 तर बहीण झाली मोठी खुश, आणि भाटव्याले काय ना भेटलं तर भाटवा करून राहिला इकडं कुचकुच. बहिणीने दिले 1500 झाला आवाज तर बहीण झाली मोठी खुश, भाटव्याले काय नाही भेटलं तर भाटवा करून राहिला इकडं कुचकुच. साधारण बहीण हे मुख्यमंत्र्याची झाली आणि या भाटव्याले कडावर ठेवलं, अशी कोणती नौबत आली, अशी कोणती नौबत आली? जशी केली लाडकी बहीण 1500ने चालू, त्याचा आम्ही आदर धरा. अरे ते केले 1500 चालू तर लाडका भाऊ 500 चालू करा, लाडका भाऊ 500 चालू करा. असं का म्हणतो की भजन तुम्ही करता. तुकडोजी महाराज म्हणत होते, भजन ताला सुरात आहे की नाही हे महत्वाचं नाही आहे, या मानवी जीवनावर त्या भजनाचा किती प्रभाव पडते हे महत्वाचं आहे. कीर्तन पुरुषोत्तम महाराज बी करते, पण कीर्तन दिलीप इंदुरकर महाराज बी करते, त्याला आवाज नाही आहे, पण वाणी 1700 म्हणजे काही धुरंधर फेल आहे इंदुरकर महाराजासमोर. आणि म्हणून काय विषय लक्ष सुद्धा मानवानो, अरे भीमाचा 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 कायदा बोले रे, अरे भीमाचा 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 कायदा बोले रे, बोले रे, बोले रे. आणि मग काय होय? तो पंतप्रधान डोले रे, तो पंतप्रधान डोले रे, आणि अंबानी अडानी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडानी डोले रे.
भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
हो भीमाचा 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 कायदा बोले रे, अरे भीमाचा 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 कायदा बोले रे, बोले रे, बोले रे, बोले रे. पंतप्रधान डोले रे, पंतप्रधान डोले रे, आणि अंबानी अडानी डोले रे.
भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
पौधा उसके जड़ के भरोसे पे पलता है, और जिसके मनगट में नहीं होता जोर, वो भगवान भरोसे फलता है. लक्ष सुद्धा बांधवांनो, पौधा उसके जड़ के पे पलता है, जिसके मनगट में नहीं होता जोर, वो भगवान भरोसे फलता है. और लाखों करोड़ों भी फीके पड़ जाते हैं जब मेरे भीम का सिक्का चलता है, भीम का सिक्का चलता है. बाबासाहेब आंबेडकर नोटावर पाहिजे म्हणतात. काऊन पाहिजे नोटावर? अरे, जिसके कोट में दम हो उसे नोट पे आने का क्या फायदा? जिसके कोट में दम हो उसे नोट पे आने का क्या फायदा? ऐसे कई नोट वाले मिट्टी में मिला दिए, ऐसा मेरे भीमराव ने लिखा कायदा, ऐसा मेरे भीमराव ने लिखा कायदा. आणि म्हणून समोर काय म्हणताय, लक्ष सुद्धा बांधवांनो. दिलं अंबानीला एक,
अंबानीला एक,
दिलं अंबानीला एक,
अंबानीला एक,
दिलं अडाणीला एक,
अडाणीला एक,
दिलं अडाणीला एक,
अडाणीला एक.
असं काम केलं नेक, असं काम केलं नेक, अरे माझ्या रामाजीचा रे लेक. असं काम केलं नेक, माझ्या रामाजीचा रे लेक.
काम केलं नेक, माझ्या रामाजीचा रे लेक. असं काम केलं नेक, माझ्या रामाजीचा रे लेक.
अरे दिलं अंबानीला एक, अरे दिलं अडाणीला एक, आणि असं काम केलं नेक, अरे माझ्या रामाजीचा रे लेक. अंबानी असन घरचा तरी त्याने एक दिलं. का दिलं? एकच मतदान दिलं. आणि अडाणी जरी असन घरचा तरी पण त्याने एकच दिलं. काय दिलं? एकच मतदान दिलं. पण ज्या बहीण मतदान आमचं घेते, निवडून आपण येते आणि मंत्री संत्री झाली का गोष्ट कोणती करते? आमदाराच्या पेन्शनमध्ये वाढ काऊन नाही होऊन राहील? हा मुद्दे पाहिजे पाहिजे. हा, एका कॅन्टीनचं जेवण खराब तिथं मार्का करतील, पण हा शेतकऱ्याचा कपास 10,000चा वर नाही चालला, याचा विचार कोण करत नाही? नाही, याचा विचार कोण करत? हा, म्हणजे ताट ताट तुमचं, अन्न आमचं आणि भाव तुम्ही ठरवता. एक पार्लेजी बिस्किट.